कालच्या धरून महाराष्ट्रामध्ये मित्रांनो एक ओझ्याची, बोजाची किंवा जे काही महाराष्ट्राला जड झालेलं ओझं आहे त्या संदर्भात चर्चा होते. त्याला कारण पण आहे मित्रांनो. काल गृहमंत्री अमित शहा जळगावमध्ये येऊन जाणते नेते मान्य शरद पवार साहेबांवर टीका करताना हा शब्द वापरलेला आहे की महाराष्ट्राला पवार साहेबांचं ओझं झालेलं आहे. या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, अमित शहांचा दोन दिवसाचा दौरा महाराष्ट्रात चालू आहे. काल जळगाव आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे येथे त्यांची सभा झालेली आहे, आपण बघितलं असेल. त्याचे काय काय मुद्दे हे पण आपण ऐकलं असेल. परंतु त्यांनी एक शब्द जो वापरला जळगावच्या सभेमध्ये की माननीय शरद पवार साहेब आता महाराष्ट्राला ओझे झालेले आहे आणि त्याच्यावर चर्चा होणं साहजिकच आहे मित्रांनो. शहावर, गृहमंत्री अमित शहावर तुटून पडणं सगळे पुरोगामी पत्रकार म्हणा किंवा महाराष्ट्रातले मराठी चॅनलवाले ते साहजिकच आहे. ज्यांनी पन्नास वर्ष महाराष्ट्राची सेवा केली, देशाची सेवा केली, महाराष्ट्राला एक सुजलाम सुफलाम राष्ट्र बनवलं, देशात अग्रगण्य राज्याला स्थान मिळवून दिलं, असे नेते महाराष्ट्राला बोजा कसं काय होईल, ओझं कसं काय होईल? खरं म्हणजे तर अमित शहा परके आहे, गुजरातमध्ये येऊन त्यांनी महाराष्ट्राला बोजा निर्माण केलेला आहे. असं अनेक विश्लेषक तत्व ते किंवा जे राजकीय पवार साहेबांचे गुणगान करणारे पत्रकार आहेत ते म्हणणारे मित्रांनो. तर त्याचं असं झालं, काल आपल्याला माहिती आहे जळगावमध्ये सभा झाली आणि असं वाटलं आता महाराष्ट्रात येऊन अमित शहा काय टीका करणार आहे उद्धव ठाकरे साहेबांवर किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर. तर त्यांनी एक तो शब्द वापरला की बोजाचा. तर मित्रांनो खरंच बोजा झाला की याचा उहापोह होणं गरजेचं आहे. कारण सत्तरच्या आसपास माननीय पवार साहेब राजकारणात आले, तेव्हापासून महाराष्ट्राचं राजकारण पवार साहेबांच्या अर्धगिर्दच घुमतंय, त्यांच्या आजूबाजूनेच घुमतंय. आणि पवार साहेब म्हणजे एक चाणक्य आणि त्यांच्या सल्ल्याशिवाय किंवा त्यांच्या रणनीतीशिवाय महाराष्ट्राचं राजकारण घडू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. असं एक एक गारूड मराठी वृत्तपत्रांनी म्हणा किंवा त्यांच्या चाटुगिरी पत्रकारांनी म्हणा जे उभं केलं त्याला छेद देण्याचा प्रश्न प्रयत्न ह्या दोन अडीच वर्षापासून होतोय मित्रांनो. कारण एकोणीस नंतर ज्या काही घडामोडी घडल्या आणि महायुतीला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या युतीला स्पष्ट बहुमत मिळता मिळाल मिळालं असताना सुद्धा पवार साहेबांनी ह्या महायुतीत बिब्बा घालून उद्धव ठाकरे साहेबांच्या महत्वाकांक्षाला खतपाणी घालून मुख्यमंत्री होण्याच्या तर एक त्याचा तितुष्ट आणलं आणि महायुतीला मिळालेलं बहुमत पळवून महाविकास आघाडी स्थापन केले हे आपण बघितलं असून त्यापासून अनेक चर्चा पवार साहेबांच्या अर्धगिर्द होतात. तसं पाहिलं तर मित्रांनो पवार साहेबांनी अनेक वेळा राजकारण मुख्यमंत्रीपद कसं मिळवलं हे सगळे लोक सांगतात मित्रांनो, त्याबद्दल मी काय सांगणार नाही, मी तर लहान आहे. परंतु त्यांचं आत्ताच्या एवढ्या दहा पंधरा वर्षाच्या याच्यात जर बघितलं, वीस वर्षाच्या, कारण महाराष्ट्रात पंधरा वर्ष महायुतीत म्हणजे महाआघाडीची सत्ता होती काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तेव्हापासून तास तगायत राष्ट्रवादी काँग्रेस जशी निर्माण झाली तशी एकदाही राष्ट्रवादी काँग्रेसला शंभरच्या पुढे आकडा गाठता आलेला नाही. आणि आतापर्यंत त्यांनी स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही पवार साहेबांना. म्हणजे त्यांच्याबरोबर जे काही सहकारी काँग्रेस सोडून गेले, ममता बॅनर्जी म्हणा किंवा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री रेड्डी म्हणा किंवा अनेक नेते आपण पाहू शकतो की काँग्रेसमध्ये असून आज त्यांचं एक प्रचंड मोठं स्थान त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये बस उभं राहिलेले आणि स्वतःच्या जीवावर त्यांनी तिथली सत्ता स्थापन करून मुख्यमंत्री झालेले, पण ते पवार साहेबांच्या याला झालेले नाही, त्यांच्या नेतृत्वामध्ये ते काय त्यांना करता आलेले नाही. मग त्या काळामध्ये आणि आपल्याला माहीत असेल मित्रांनो, मागं आपले मनसेचे नेते राजसाहेब यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की जेव्हा राष्ट्रवादीचा जन्म झाला तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीय द्वेष पसरलेला आहे आणि त्याचा परिणाम आज आपण बघतोय की प्रचंड जाती जातीमध्ये द्वेष उभा राहिलेला आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये प्रचंड मोठी दरी निर्माण झालेली आहे. या सगळ्या कारणाला शरद पवार साहेबांचं खतपाणी हे आता उघड उघड सत्य आहे, सगळे लोक मान्य करतायत ते. आणि आज सुद्धा एवढं आरक्षण मिळून किंवा एवढं हे करून सुद्धा जरांगे पाटील थांबायचं नाव घेत नाही. आणि याच्या मागं आणि आता त्यांच्या सभेंना किंवा त्यांच्या वेगवेगळ्या उपोषणाला किंवा त्यांच्या मागण्याला आतून सपोर्ट कोण कर कोण करत होतं हे महाराष्ट्राच्या जनतेला कळालेलं आहे मित्रांनो. म्हणजे ओझं कसं आहे, म्हणजे पवार साहेब ज्यावेळेस भारताचे कृषी मंत्री होते, आज जे आज जे सांगतात की ह्या नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये शेती व्यवसाय पूर्ण बुडलेला आहे, लोक शेत शेतकरी लोक रस्त्यावर उतरलेले आहे, अनेक ठिकाणी आंदोलन चाललेले आहे किंवा युवकांना रोजगार नाही आहे, प्रचंड महागाई महागाई वाढलेली आहे. नंतर हा जो दहा वर्षाचा काळ आहे मोदी साहेबांचा, प्रचंड भ्रष्टाचार आणि महागाई किंवा याच्यात हे झालेलं आहे. अशी टीका आत्ताच्या इंडिया आघाडीतले नेते किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा शरद पवार साहेब म्हणा यांचे कार्यकर्ते ते स्वतः सुद्धा करतायत. परंतु त्यांच्या कार्यकाळामध्ये काय झालं हा पण विचार करण्याचा आहे नाही का. दहा वर्ष पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते, त्यांच्या काळात तर प्रचंड हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली, त्याच्यामध्ये विदर्भ, महा मराठवाडा अशा भागामध्ये प्रचंड मोठ्या आत्महत्या झालेल्या होत्या. त्याच्यावर उपाय मान्य पवार साहेब काढू शकलेले नाही किंवा त्यांचं समाधान करू शकलेले नाही. आज जे सांगतात किंवा कोणता तो आयोग हे करायचा किंवा आधारभूत किंमत द्यायची ती त्या कृषी मंत्रीच्या कार्यकाळामध्ये का करू शकले नाही, हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे आपली सत्ता असताना काही करायचं नाही, परंतु सत्ता गेल्यानंतर दुसऱ्या जे सत्ताधारी आहे त्यांना त्याच प्रश्नावर भांडवून सोडायचं, असं राजकारण मान्य पवार साहेबांचं राहिलेलं आहे. म्हणजे दहा पंधरा वर्षामध्ये किंवा मागच्या त्यांच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये मराठांना आरक्षण देऊ शकले नाही आणि आपले ते नामदेवराव जाधव त्यांनी प्रचंड मोठी टीका पवार साहेबांवर केलेली आपण ऐकत असाल की आरक्षणाच्या चाव्या समुद्रात फेकून दिल्या, असं काहीतरी एक वक्तव्य काल परवा दिवशी ऐकलं. आणि त्या म्हणजे प्रचंड दुफळी महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये लावण्याचं काम हे महाआघाडीचे नेते करताना आपल्याला दिसून येतात. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या अमित शहा साहेबांचं वक्तव्य तपासून पाहायला हवं मित्रांनो, खरंच ओझं झालेलं आहे का, खरंच बोजा झालेला आहे का? कारण पवार साहेबांच्या वयाचे त्यांचे सहकारी किंवा त्यांच्या समवयस्क सगळे नेते आज काळाच्या पडद्याआड गेलेले, कोणी देवाघरी गेलेले किंवा ते कोणी रिटायरमेंट झालेले, कोणी पण आज राजकारणामध्ये सक्रिय नाही. परंतु दैवी कृपेने म्हणा किंवा त्यांच्या शारीरिक स्वास्थ्याने म्हणा किंवा त्यांची इच्छाशक्तीने म्हणा, आज सुद्धा ते पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षे सुद्धा राजकारण हलवतात, राजकारण मध्ये ऍक्टिव्ह आहे. अशा सगळ्या याच्यामध्ये पवार साहेबांवर टीका करणं खरं वयाच्या मानाने शोभत नाही. परंतु आज सुद्धा जे काही प्रसार माध्यमे म्हणा किंवा मराठी मीडियम मधले वृत्तसंपादक म्हणा, पत्रकारांचे किंवा पेपरचे, हे सगळे जे काही गुणगान गातायत ना पवार साहेबांचं, ते खरंच खरं आहे का हे आजच्या पिढीला कळायला हवं मित्रांनो. म्हणून आज अमित शहा साहेबांनी जो शब्द वापरला ना की महाराष्ट्राला पवार साहेबांचं ओझं झालेलं आहे का, याचा खरं मोठ्या प्रमाणात उहापोह व्हायला पाहिजे. काही टीका करतील, काही बाजूने बोलतील किंवा काही समर्थन करतील आणि मोदी आणि शहा हे भारताला कसं ओझं झालेलं आहे ते पण पटवून देतील. परंतु ह्या वक्तव्यावर सहबाजूने चर्चा होणं आवश्यक आहे, कारण नवीन पिढीला मागं काय घडलेलं आहे किंवा मागच्या राजकारणामध्ये पवार साहेबांनी कशा कशा क्लुप्ता करून आपण सत्तेच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी राहून ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत हे कळायला हवं मित्रांनो. म्हणून अमित शहांचा जो काही वाक्य आहे त्यावर प्रचंड चर्चा होणं किंवा त्याच्यावर टीका होणं साहजिकच आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, खरंच पवार साहेब महाराष्ट्राला बोजा झालेले की काय झालेले आहे याचं पण थोडासा आपण चर्चा करू. विषय जर आवडला तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.